नमस्कार, स्वागत आहे यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बदलण्यात आलेली नावे बघणार आहोत. भारतीय सैन्याने फोर्ट विल्यमचे नाव बदलून काय ठेवले आहे? Vijay Durge. Food delivery company झोमॅटोचे नवीन नाव काय आहे? इटर्नल. अंदमान निकोबारची राजधानी पोर्ट ब्लेअरचे नाव बदलून काय ठेवण्यात आले आहे? अंदमान निकोबारची राजधानी पोर्ट ब्लेअरचे नाव बदलून नवीन नाव श्री विजयपुरम असे ठेवण्यात आले आहे. सर्वोच्च न्यायालयाने नवीन न्यायदेवता पुतळ्याचे अनावरण केले, त्यात कोणते बदल करण्यात आले आहे? नवीन न्यायदेवताचे पुतळ्याचे अनावरण केले, त्याच्यामध्ये डोळ्याची पट्टी काढली आहे आणि तलवारीच्या जागी संविधानाची स्थापना करण्यात आली आहे. जून 2024मध्ये अधिकृतपणे आंध्र प्रदेशची राजधानी म्हणून कोणाला घोषित करण्यात आले? अमरावती. जुन्या संसद भवनचे नाव बदलून त्याचे नवीन नाव काय ठेवण्यात आले आहे? संविधान सदन. राष्ट्रपती भवनातील प्रतिष्ठित दरबार हॉल आणि अशोक हॉल यांचे नाव काय ठेवण्यात आले आहे? गणतंत्र मंडप आणि अशोक मंडप. केंद्र सरकारने उत्तर प्रदेशच्या अयोध्या विमानतळाचे नाव बदलून नवीन नाव काय ठेवण्यात आले आहे? महर्षी वाल्मिकी आंतरराष्ट्रीय विमानतळ. पुढे बघूया. भारतात प्रथमच हॉकी स्टेडियमला रायबरेली हॉकी स्टेडियम कोणत्या खेळाडूचे नाव देण्यात येईल? राणी रामपाल. चंद्रावरील चंद्रयान 2 ने ज्या ठिकाणी पाऊल ठेवले ते ठिकाण कोणत्या नावाने ओळखले जाईल? तिरंगा पॉइंट.
हिमाचल प्रदेशच्या रोहतांग बोगद्याचे नाव काय आहे? अटल बोगदा. महाराष्ट्रातील अहमदनगर शहराचे नाव बदलून काय ठेवण्यात आले आहे? अहमदनगर शहराचे नाव हे अहिल्यानगर असे करण्यात आले आहे. राष्ट्रपती भवन दिल्लीमध्ये बांधलेल्या ऐतिहासिक मुघल गार्डनचे नवीन नाव काय आहे? अमृत उद्यान. कोणत्या राज्याने इन्स्टिट्यूट ऑफ पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशनचे नामकरण मनमोहन सिंग यांच्या नावावर केले आहे? हिमाचल प्रदेश. सर्वोच्च न्यायालयाच्या स्थापनेला किती वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी नवीन ध्वज आणि बोधचिन्हाचे अनावरण केले? 75 वर्ष. 2024मध्ये हैदराबाद ही पूर्णपणे कोणत्या राज्याची राजधानी बनली आहे? तेलंगणा. भारतातील सर्वात लांब केबल स्टे ब्रिज सिग्नेचर ब्रिजचे नवीन नाव काय आहे? सुदर्शन सेतू. मध्य प्रदेशच्या हबीबगंज रेल्वे स्टेशनचे नवीन नाव काय आहे? राणी कमलापती रेल्वे स्टेशन. ओडिशाच्या रत्नागिरी रोड रेल्वे स्टेशनचे नवीन नाव काय आहे? Udayagiri Ratnagiri road railway station. उत्तर प्रदेशच्या झाशी रेल्वे स्टेशनचे नवीन नाव काय आहे? वीरांगना लक्ष्मीबाई. भारतातील पहिल्या रॅपिड एक्स ट्रेनचे नवीन नाव काय आहे? नमो भारत. पुण्याच्या आर्मी स्पोर्ट इन्स्टिट्यूट स्टेडियमला कोणत्या खेळाडूचे नाव देण्यात आले आहे? नीरज चोप्रा. मोपा आंतरराष्ट्रीय विमानतळ गोवाचे नवीन नाव काय आहे? मनोहर पर्रीकर आंतरराष्ट्रीय विमानतळ. केंद्र सरकारने महाराष्ट्रातील औरंगाबाद शहराचे नाव काय केले आहे? औरंगाबाद शहराचे नवीन नाव छत्रपती संभाजीनगर असे केले आहे.
आगरतळा विमानतळाचे नाव काय आहे? महाराजा वीर विक्रम एअरपोर्ट. केंद्र सरकारने दिल्लीच्या राजपथ आणि सेंट्रल व्हिस्टा लॉन्सचे नाव बदलण्याची काय घोषणा केली आहे? कर्तव्यपथ. राजीव गांधी राष्ट्रीय उद्यानाचे नवे नाव काय ठेवण्यात आले आहे? ओरंग राष्ट्रीय उद्यान. दिल्लीच्या पर्यावरण भवनचे नवीन नाव बदलून काय ठेवण्यात आले आहे? पंडित दीनदयाल अंत्योदय भवन. मुंबईच्या चर्चगेट रेल्वे स्टेशनचे नवीन नाव काय आहे? चिंतामन द्वारकानाथ देशमुख स्टेशन. राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार श्रेणीतून कोणत्या व्यक्तींची नावे काढून टाकण्यात आली आहेत? इंदिरा गांधी आणि नरगिस दत्त. ट्रेन 18चे नाव काय ठेवले आहे? वंदे भारत एक्सप्रेस. आसामच्या बोगीबील ब्रिजचे नाव बदलून काय ठेवले आहे? अटल सेतू. चंद्रावर चंद्रयान 3च्या लँडिंग साईटचे नाव काय आहे? शिवशक्ती पॉईंट. कोणत्या राज्य सरकारने आपल्या तुरुंगाचे नाव बदलून सुधारगृह केले आहे? उत्तर प्रदेश. जिम कॉर्बेट टायगर रिझर्व्हचे बदललेले नाव काय आहे? रामगंगा राष्ट्रीय उद्यान. महिला क्रिकेटपटू झुलन गोस्वामीच्या नावाने कोणत्या स्टेडियमचे नाव दिले जाईल? ईडन गार्डन स्टेडियम, जे की कोलकातामध्ये आहे. जगातील सर्वात मोठ्या cricket stadium Motera stadium Sardar Vallabhbhai पटेलचे नाव काय आहे? नरेंद्र मोदी. अलाहाबाद या शहराचे नाव बदलून काय ठेवण्यात आले आहे? प्रयागराज. नवी दिल्लीचे प्रवासी भारतीय केंद्र हे नवीन नाव कोणाच्या नावावर ठेवण्यात आले आहे? सुषमा स्वराज भवन. महाराष्ट्रातील उस्मानाबाद शहराचे नवीन नाव काय आहे? धाराशिव.
महाराष्ट्र सरकारने मुंबई ट्रान्स हार्बर लिंकचे नाव काय ठेवले आहे? अटल बिहारी वाजपेयी स्मृती सेतू.